आशिया कपमध्ये भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून आंदोलन करणाऱ्या ठाकरे गटावर भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आमदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी जोरदार टीका केली आहे. ठाकरे गट उपद्रव करणारच आहे, मात्र सुप्रीम कोर्ट काय म्हणतं हे लक्षात घेणं गरजेचं आहे, अशा शब्दात त्यांनी टीका केली. त्यांनी काँग्रेसवरही हल्ला चढवला.
सैनिक मरण पावले, पोलीस मरण पावले, यांनी काय पाठवलं? निषेध, पण उत्तर दिलं नाही. पहलगाममध्ये पंचवीस हिंदू मरण पावल्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पंचवीस मिनिटाचा एअर स्ट्राईक जो केला त्यामध्ये शंभर पेक्षा जास्त अतिरेकी मारले गेले, अतिरेक्याचे अड्डे उद्ध्वस्त झाले. एवढंच नाही तर ज्या ठिकाणाहून मिसाईल फेकू शकत होते तेच विमानतळ उद्ध्वस्त केले. आणि आजही सीमेवर सक्त निर्देश आहे, गोली आई तो गोली का जवाब गोले से दिया जाएगा. आणि म्हणून अशा करारी प्रधानमंत्र्याच्या पाठीमागे उभं राहणं सगळ्या नागरिकांचं कर्तव्य आहे, उपद्व्याप करणं नाही. आणि उपद्व्यापी आंदोलन करायचं असेल तर जरा बॉर्डरवर जाऊन या म्हणा, तिथे आंदोलन करा.